हा सगळ्यात हॉट टॉपिक आहे. हॉट टॉपिक का आहे? कारण की दोन हजार तेवीस चोवीस, आता मी तेवीस चोवीस का म्हणतो, कारण तेवीसमध्ये कृषी सेवकची ॲड आली होती, चोवीसच्या जानेवारीमध्ये त्याची परीक्षा झाली होती. तर दोन हजार तेवीस चोवीसची जी कृषी सेवा झाली होती, कृषी सेवा परीक्षा झाली होती, या परीक्षेमध्ये Sericultureवर काही बॅचला तीन प्रश्न विचारले होते, काही बॅचला दोन प्रश्न विचारलेले होते, पण तीन दोन हा कॉमन प्रश्न विचारलेले होते, त्याच्यात चार प्रश्न विचारलेले नाहीत. अलग लक्ष, कोणत्याच बॅचला विचारलेले नाहीत. आपल्याकडे प्रश्न आहेत, आपण ते टाकणार आहे. आणि जी आपली बॅच आहे कोणती, टेस्ट सिरीज विथ व्हिडिओ एक्सप्लेनेशनची, त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य सांगितलेलं होतं मी की तुम्हाला मागचे जे प्रश्न आहेत तर या प्रश्नाचं मी एक्सप्लेनेशन घेईल, ते प्रश्न तुम्हाला टाकेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे करण्याची गरज का आहे, की मागचा प्रश्न का घेतला पाहिजे. जर I B P S असू द्या किंवा मग आता टी सी एस घेऊ द्या का एम पी एस सी घेऊ द्या, कोणी घेऊ द्या. बघा, एखादा प्रश्न ज्यावेळेस विचार, आता तुम्ही आपण जेव्हा अभ्यास करत आहे तर आपण अभ्यास करताना नेमका तो प्रश्न कसा बनल्या जातो, आपण जे वाचत आहे, आता आपण चार पेज वाचलेत पण त्या चार पेजमध्ये नेमका प्रश्न ते कसे बनवतात ही आयडिया आपल्याला यानं येणार आहे आणि कोणते पॉईंट नोट करून ठेवायचे अलग लक्षात, हे बी यामुळे आपल्याला समजणार आहे. त्याच्यामुळे आपण मागचे प्रश्न घेणार आहे आणि ते मी तुम्हाला इथे आपण Sericultureचे प्रश्न आज आपण स्टार्ट करणार आहे. आता शिफ्ट कोणती होती ते बी आपण हे केलेलं आहे, सगळे प्रश्न आहेत आपल्याकडे. बघा, ही सोळा जानेवारीची शिफ्ट होती, सोळा जानेवारी दोन हजार आणि शिफ्ट होती पहिली शिफ्ट होती, आलं लक्षात. आता बघा, प्रश्न होता पहिला, तो प्रश्न होता की which of the following is not a disease of silkworm, म्हणजे मराठीत खालीलपैकी कोणता रोग रेशीम कीटकाचा रोग नाही असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. ओके, शिफ्ट वनमध्ये त्यांनी आन्सर दिलं, म्हणजे ऑप्शन्स दिलं होतं पेब्रिन, दुसरा दिला होता फ्लॅचरी, तिसरा दिलेला आहे ग्रॅसरी, चौथा दिला मस्कर्डिन आणि पाचवा दिला मोझाईक. असे पाच ऑप्शन्स दिलेले होते, आलं लक्षात. तर याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे मोझाईक, म्हणजे मोझाईक हा डिसीज नव्हता, म्हणजे नाही आहे कशावरचा, Sericultureवरला. तर मग आता आपलं जे एक्सप्लेनेशनचं आहे, एक्सप्लेनेशनचा अर्थच आपण असा घेत आहोत की तुमचं ते सगळं क्लिअर व्हायला पाहिजे, म्हणजे उद्या चालून त्यांनी दुसराही प्रश्न याच्यावर विचारला तर आपल्याला क्लिअर व्हायला पाहिजे. तर बघा, उत्तर तुम्हाला सापडलेलं आहे, उत्तर आहे याचं मोझाईक. मोझाईक आता हा डिसीज नसतो, तर मोझाईक हे जनरल आपलं पिकं वगैरे झाला, येलो मोझाईक झाला, अलग सोयाबीनवर येणारा, अलग लक्षात, याच्यामुळं ते मोझाईक त्याच्यावर होतो, पण रेशीम जे आहे आपलं याच्यावर हा रोग होत नाही. आता बघा याच्यावर प्रश्न काय काय विचारला, आता याचा आपल्याला एक्सप्लेनेशन सांगा. आता तुम्हाला इथं सांगतो की मुख्यतः सेरी जे काही आपलं रेशीम कीटक आहेत त्याच्यावर चार डिसीज येतात, मुख्यतः चार आणि एक पाचवा सांगत आहे. आता हे चार डिसीज कोणता, पहिला आहे पेब्रिन, दुसरा आहे फ्लॅचरी, तिसरा आहे ग्रॅसेरी आणि चौथा आहे मस्करडाईन. आता हे चार डिसीज येतात. तर बघा, पहिला जो पेब्राइन डिसीज आहे हा सगळ्यात गंभीर डिसीज म्हणू आपण याला, हा सगळ्यात गंभीर डिसीज आहे, म्हणजे सगळ्यात हार्मफुल डिसीज कोणता आहे, पेब्राइन. मग हा पेब्राइन जो रोग आहे हा कशामुळे होतो असा जर तुम्हाला प्रश्न आला तर आलं लक्षात, तर हा होतो प्रोटोझोआमुळे. कशामुळे होतो, प्रोटोझोआमुळे होतो, प्रोटोझोआ, आलं लक्षात सर.
आता हे प्रोटोझोआमुळं हा रोग होते मित्रांनो, आलं लक्षात. मग हा प्रोटोझोआमुळे होणारा रोग आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे प्रोटोझोआमुळे. दुसरा जो आहे तर दुसरा जो महत्त्वाचा रोग यांनी सांगितलेला आहे तो हे सांगितला फ्लॅशरी. आता हा कशामुळे होतो, म्हणजे याचा कॉझल ऑर्गॅनिझम काय, कॉझल ऑर्गॅनिझम म्हटल्यापेक्षाही किंवा कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझम याला इन्फेक्ट करतात, तर हा डिसीज आहे बॅक्टेरियल, जीवाणू, जीवाणू. आणि एक वैशिष्ट्य याचा अजून लक्षात घ्यायचं की जीवाणूसोबतच विषाणू रोगसुद्धा आहे, हे एक लक्षात घ्या. म्हणजे कधी कधी काय होते, आधी विषाणू इन्फेक्ट करतो तिथं आणि मग जीवाणू त्याच्यावर अटॅक करतो आणि तो रोग होते. म्हणजे आता का नाही समोर असा प्रश्न विचारणार की खालीलपैकी कोणता असा रोग आहे की जो जीवाणू आणि विषाणूमुळे होतो, आलं लक्षात, तर त्याचं उत्तर राहील फ्लॅचरी. पण तुम्हाला जर असा प्रश्न असेल काय किंवा फ्लॅचरी हा रोग जो आहे हा कोणत्या जीवाणू म्हणजे कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळे होतो आणि तिथं असेल जीवाणू, विषाणू, प्रोटोझोआ, आलं लक्षात, त्याच्यानंतर फंगस, असे जर सेपरेट आन्सर असतील तर तुम्हाला उत्तर जीवाणू मारायचं आहे. पण जीवाणू आणि विषाणू असं दोन्ही जर ऑप्शन्स असेल, लक्षात लक्षात घ्या, हे मी बारीक गोष्टी तुम्हाला सांगत आहे, याच्यावर प्रश्न राहणार इथं, आलं लक्षात. आणि माझा असा उद्देश आहे की तुम्हाला आपल्या जी व्हिडिओ म्हणजे बॅच आहे टेस्ट सिरीज प्लस व्हिडिओ लेक्चरची, ह्या बॅचचे व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड पाहणार आहात आणि तुम्ही फक्त हे पाहूनच याला पाठ करून टाकायचं, काही अभ्यास नाही, याला पाहायचं आणि लगेच तुम्हाला सगळं असं आठवलं पाहिजे की बा Sericultureवर किती रोग आहेत, मुख्यतः चार आहेत, पेब्राईन कशामुळे होतं, प्रोटोझोआमुळे, फ्लॅचरी कशामुळे होतो, तर जीवाणू आणि विषाणूमुळे होतो. अलग अलग हे असं पाठ झालं पाहिजे, हाच आपल्या बॅचचा उद्देश आहे. मी मागच्या वर्षी आपल्या ज्या टेस्ट होत्या त्याच्यातही मी टाकलेलं होतं की टेस्ट दिलेल्या होत्या, प्रश्न आलेले होते, पण यावर्षी मेहनत का घेत आहे की कारण की तुम्हाला आपलं जे टार्गेट सांगितलं आहे पन्नास प्लस तर ते अचीव करायचं आणि याच्यासाठी मला ही मेहनत घ्यायची आहे. आलं लक्षात. बघा हा फ्लॅशरी जो रोग आहे किंवा फ्लॅकरी म्हणतात की हा जीवाणू आणि विषाणू या दोन्हीमुळं होते. आता तिसरा जो आहे हा एक ग्रासरी. आता ग्रासरी तर हा मुख्यतः आहे विषाणूमुळं. कश बघा एम पी एस सी घेऊ द्या, टी सी एस घेऊ द्या, काय बी पी एस घेऊ द्या, कोणीही घेऊ द्या, पॅटर्न हाच राहणार. फक्त इथं पाच ऑप्शन दिले, टी सी एसनं घेतलं तर चार होईल. आलं लक्षात, याच्यात डीप जाणार नाहीत, जेवढं घेता हो ना एवढं तुम्हाला परफेक्टली करायचंच आहे. आता ग्लॅसरी कशानं होतो, विषाणूमुळे होतो. आणि चौथा जो आहे तो ह्यो आहे मस्करडाईन, हा कशामुळे होतो, तर हा होतो फंगल, म्हणजे कशामुळे रे बाबा, बुरशीमुळं. कशामुळे होते, बुरशीमुळे. म्हणजे बघा याच्यावर चारही चार प्रकारचे रोग आहेत. म्हणजे हे आलं लक्षात, सिल्कवर्मवर चार जे रोग आहेत मुख्यतः हे याचे चार वेगवेगळे आहेत. आणि शंभर टक्के सांगतो मी, लिहून घ्या नाही तर माझ्याकडून आता जर या डिसीजवर प्रश्न आला ना तर शंभर टक्के नाही तर एकशे दहा टक्के सांगतो तुम्हाला प्रश्न असेच राहतील, एकशे दहा टक्के सांगतो, तुम्हाला करायचीच गरज राहणार नाही. आपले दोनदा तीनदा, कारण अनलिमिटेड त्या याच्यावर तुम्ही बघू शकता, आलं लक्षात. आणि ते व्हिडिओ अप ऑफलाईनसाठी मी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यामुळे किती वेळा ते बघू शकता. ओके, तर बघा पहिला आहे पेब्राईन, कशामुळे होतो, प्रोटोझोआमुळे होतो. आणि हा एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे. ज्यावेळेस ती आळी असते ना तर त्याच्यावर काय होते, आळीवर तुम्हाला माहिती नसेल, त्या अळीवर जे आहे ना तर बारीक बारीक असे काळे ठिपके, मिरी मिरी जे असते आपलं मिरीसारखे काळे ठिपके याच्यावर येतात. आलं लक्षात. आणि फ्लॅचरी हा जीवाणू आणि विषाणूमुळे होणारा रोग आहे, मुख्यतः जीवाणूमुळं. आणि पण असं जर विचारलं त्याने की जीवाणू आणि विषाणूमुळे होणारा रोग कोणता, तर तुमचा फ्लॅशरी. तिसरा आहे ग्रॅसरी, ग्रॅसरी हा विषाणूमुळे होणार आहे. आणि चौथा आहे मस्करडाईन, हा बुरशीमुळे होणार आहे. आणि पाचवा एक रोग आहे तो आहे तुमचा फटुका रोग. कोणता आहे? फटुका रोग. आलं लक्षात, फटुका रोग. तर फटुका रोग हा प्रोटोझोआमुळे होतो, हा प्रोटोझोआमुळे होतो फटुका रोग. आणि मुख्यतः हा मुगा सिल्कवर होतो. कोणत्या सिल्कवर? मुगा सिल्कवर होतो. पण महत्त्वाचे कोणते चार डिसीज आहेत तर हे येतं. म्हणजे मला सांगा आता या एका प्रश्नावर, आता जर हा आपला टेस्ट सिरीजला प्रश्न असता तर काय असता की which of the following is not disease of silkworm, तुम्ही उत्तर लिहिलं असतं मोझाईक नाही, संपला विषय. पण बाबांनो आता इथं किती प्रश्नाची तयारी झाली तुमची? आलं लक्षात? आठ ते दहा प्रश्नाची तयारी. मी आठ ते दहा प्रश्न याच्यावर तुम्हाला बनवून दाखवतो. आलं लक्षात? आता सगळ्यात तुम्हाला पहिला प्रश्न की सगळ्यात जो डिसीजेस म्हणजे याच्यावरला रोग आहे हा गंभीर सगळ्यात कोणता रोग आहे तो तो पेब्राईन आहे. पेब्राईन हा रोग कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळे होतो? प्रोटोझोआमुळे होते. फ्लॅचेरिया हा रोग कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळे होते? जीवाणू आणि विषाणू. जीवाणू उत्तर असलं तर जीवाणूच मारायचं, पण जीवाणू आणि विषाणू दोन्ही जर असेल तर ते उत्तर मारायचं आहे. ग्रासरी हा रोग कशामुळे, कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळे होतो? तर विषाणूमुळे होतं. मस्करडाईन रोग ह्यो याचा कॉझल ऑर्गॅनिझम काय आहे बा की बुरशी आहे. आलं लक्षात? तर ह्या हे जे प्रश्न आहेत ह्या असे प्रश्न तुम्हाला आपल्या बॅचमध्ये दिसणार आहेत. आलं लक्षात? आता अजून ग याला जर आपण केला तर याचा कॉझल ऑर्गॅनिझम विचारला तर काय याचा कॉझल ऑर्गॅनिझम? तो नोसेमा बॉम्बॅसिस, नोसेमा बॉम्बॅसिस हा कॉझल ऑर्गॅनिझम आहे याचा, नोसेमा बॉम्बॅसिस. आता डिप्लोमेवाले स्टुडंट असेच नाव लक्षात ठेवा, आलं लक्षात, कारण तुम्हाला हे कुठेही भेटणार नाही एवढी डिटेल माहिती. नोसेमा बॉम्बॅसिस, नोसेमा बॉम्बॅसिस हा कॉझल ऑर्गॅनिझम आहे. ग्रासरीचा काय आहे? तर ग्रासरीचा आहे एन पी व्ही. फक्त याच्यात काय लावायचं तुम्हाला बॉम्बॅक्स मोरी न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस याच्यामुळे होणारा हा रोग आहे. आलं लक्षात? हा रोग विचारतील बरं, कारण हा जीवाणू आणि विषाणूमुळे दोन्हीमुळे होणार आहे. मोझाईक नाही आहे आपल्याला माहिती आहे. मस्करडाईन फंगलमुळे होणारा रोग आहे. तर हे असे प्रश्न आहेत की ज्याच्यामुळे काय होणार आहे. आता ही मस्करडाईन कोणती फंगस आहे, तर ही समजा आहे आपली बीबी. बीबी म्हणजे काय? बिव्हेरिया बॅसियाना. आलं लक्षात? बिव्हेरिया बॅसियानामुळे होणारा हा रोग आहे. आणि फ्लॅचरी आहे हा, तर फ्लॅचरी जो जीवाणू जो त्यांनी दिलेला आहे तर तो जीवाणू दिलेला आहे स्ट्रेप्टोकोकस. आलं लक्षात? म्हणजे हे झाले रोग आणि त्याची डिटेल माहिती. ओके, हां, तर ही बॅच आहे आपली की ज्याला जॉईन करायची असेल तर या बॅचमध्ये नुसतंच आपण काय, महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे, मी सांगितलं आहे महाराष्ट्रात अशी कोणतीच बॅच नाही आहे. महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे जे की एकदम कमी प्राईजमध्ये आपण घेतलेला आहे की बा टेस्ट सिरीज प्लस त्याचं व्हिडिओ एक्सप्लेनेशन आणि विकास योजना, ॲग्रिकल्चरचं करंट आणि मागचे क्वेश्चन्स मी त्याच्यात टाकत आहे. तर याच्यासाठी आपण अजून जे रक्षाबंधन आहे आपल्या सगळ्या बहिणींसाठी, रक्षाबंधन ते पंधरा ऑगस्ट आपली अजून तुम्हाला ऑफर ठेवलेली आहे. मागच्या ऑफरचा बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचा फायदा घेतला आहे. म्हणजे एका एका दिवसात साठ सत्तर सत्तर विद्यार्थी, ऐंशी ऐंशी विद्यार्थ्यांनी कोर्सला एनरोल केलं. मागच्या मी वाढदिवसाला दिलेला होता. तर रक्षाबंधन ते पंधरा ऑगस्ट ही बॅचला मी डिस्काउंट देत आहे. जी तीनशे पंच्याहत्तर रुपयाची पडणारी बॅच जी होती तर ही तीनशे पंधरा रुपयापर्यंत आपल्याला पंधरा वीस रुपयापर्यंत ही बॅच राहील. हे आपलं ॲप हे Sadar e Agri Platform, ते डाउनलोड करा आणि ही बॅच तुम्ही त्याच्यातून एनरोल करा. बघा, उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव आणि या प्रश्नाहून तुम्हाला काय करायचं आहे, या प्रश्नाहून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, आज करंटचे बिन आपण काही घेणार आहोत. आता दुसरा प्रश्न विचारला होता सोळा जानेवारीच्या शिपला एक, तर तो प्रश्न होता की what is sorry what are the ideal temperature and relative humidity for the mulberry cultivation. तुती लागवडीसाठी आदर्श तापमान आणि सापेक्ष आर्द्रता कोणती आहे. म्हणजे आपण जर तो टॉपिक वाचत असेल कोणता रेशीमचा, आलं लक्षात, नसलही काही टॉपिक वाचले तरीच प्रश्न असे मी एक्सप्लेनेशन घेत आहे की तिथं तुम्हाला शंभर टक्के प्रश्न सॉल्व्ह करता येतील. आलं लक्षात. तर याचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे, डायरेक्ट उत्तर सांगतो. तर याचा राईट आन्सर आहे चोवीस डिग्री सेल्स चोवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, पासष्ट ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस. म्हणजे आपण ज्यावेळेस त्याला तापमान हा टॉपिक त्याच्यातला वाचत आहे तर त्याच्यातला आपल्याला टेम्परेचर किती लागणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी किती लागणार आहे, तर कोणकोणत्या जाती आपण लावतो, आलं लक्षात, ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्हाला नोट करावं लागतील. आलं लक्षात. तर हे जे त्यांनी टेम्परेचर सांगितलं, हे सांगितलं उष्णकटिबंधीय आणि उपोष्ण आणि उपोष्णकटिबंधीय याच्यामध्ये हे टेम्परेचर इम्पॉर्टन्स आहे. आलं लक्षात. मग काय की याच्यात सांगितलं की याचं टेम्परेचर पाहिजे चोवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस आणि ह्युमिडिटी पाहिजे पासष्ट ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस. आलं लक्षात. तर हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. मग सर काय होईल जर हे कमी जास्त झालं, म्हणजे टेम्परेचर कमी जास्त झालं तर काय होऊ शकते? आलं लक्षात. तर याचं जे असते तर बघा, या झाडाची कोणत्याही झाडाची वाढ होण्यासाठी त्याला योग्य क्लायमॅटिक घटक असणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचं टेम्परेचर जे सांगितलं आहे की चोवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस कमी जर झालं किंवा खूप जास्तही झालं तर झाडाची ग्रोथ होत नाही, प्रकाश संश्लेषणाचा त्याच्यावर परिणाम होतो. आलं लक्षात. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि रेशीम कीड आपल्याला याच्यातलं महत्त्वाचं काय आहे, ते झाड जे आपण जी व्हेरायटी लावत आहे, जे रेशीम लावत आहे आपण, त्याच्यातलं महत्त्वाचं आपल्याला काय की त्याचे पानाची चांगली ग्रोथ व्हायला पाहिजे, कारण ते पानं त्या आळींचा काय असणार आहे, तर जे आपली सिल्कवर्म आहे त्यांचं काय असणार आहे, खाद्य आहे. म्हणून लुसलुशीत पानं आपल्याला भेटणं गरजेचं आहे. पोषक तत्वांचं शोषण वाढलं पाहिजे आणि याचे जे काही किडे येतं तर यांना उच्च गुणवत्तेची पानं खायला भेटली पाहिजेत, त्याच्यामुळं हे टेम्परेचर असणं गरजेचं आहे. नोट करून घ्या, कुठं कुठं तुम्हाला याची हिंट भेटेल. ओके, याच्यात काही जास्त आपल्याला एक्सप्लेन करण्याची गरज नाही कारण हा फॅक्च्युअल डाटा आहे. ओके, नेक्स्ट तिसरा प्रश्न. नेक्स्ट कोणता प्रश्न आहे आपला? तिसरा प्रश्न आहे की नेक्स्ट तिसरा प्रश्न जो आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की what is the name of Assam silk. आता आसाम सिल्कचं नाव म्हणजे what is the name of Assam silk, तर आसाम सिल्कचं आसाम रेशमाचं नाव काय आहे असा त्यांनी प्रश्न विचारला. बघा सोळा जानेवारी दोन हजार चोवीस शिफ्ट वन मधला तिसरा प्रश्न. तर पहिला ऑप्शन दिला बनारसी रेशीम, दुसरा मुगा रेशीम, तिसरा दिला काजीवरम सिल्क, चौथा दिला टसर सिल्क आणि पाचवा दिला चंदेरी सिल्क रेशीम. तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, याचं उत्तर आहे मुगा सिल्क रेशीम. याचं उत्तर काय मित्रांनो, मुगा सिल्क रेशीम. मुगा सिल्क रेशीम हे एकमेव आसाम एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये हे मुगा सिल्क रेशीम उत्पादित होते, म्हणून त्याला आसामचं सिल्क म्हटलं. तुम्हाला माहिती आहे का, भारतात जे काही रेशीम तयार होते कोणतं मुगा सिल्कचं, तर त्याच्यातलं सत्त्याण्णव टक्के रेशीम जे आहे, हे एक्सप्लेनेशन आपण बघत आहोत की सत्त्याण्णव टक्के रेशीम जे आहे मुगा सिल्कचं, तर हे आसाम या राज्यात तयार होते, आसाम या राज्यात तयार होते मित्रांनो. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायचं. मग याचं कोणत्या किडीद्वारे आपल्याला केलं ते अँथेरिया, हे किडी आपल्याला माहिती असलं पाहिजे किंवा ते समोरच्या याच्यात मी तुम्हाला सांगणारच आहे. हे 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 नाव सुद्धा याचे सायंटिफिक नावं सुद्धा लक्षात ठेवायचे मित्रांनो तुम्हाला. नेक्स्ट याच्यात मी घेणारच आहे अँथेरिया ॲसॅमीज. आता याच्या नावातच आहे बघा <laughs> अँथेमिया ॲसॅमीज, अँथेमिया ॲसॅमीज असं जर म्हटलं तर तुम्हाला काय ॲसॅमीज, आसाम, आसामलाच ॲसॅमीज आपण म्हटलेलं आहे. अँथेरिया ॲसॅमीज, अलग लक्ष, या किडीद्वारे हे मुगा रेशीम तयार होतो, अलग लक्ष. आणि सत्त्याण्णव पर्सेंट मुगा रेशीम हा आसाममध्ये तयार होतो. त्याच्यानंतर दुसरा, याची चमक खूप चांगला आहे, म्हणजे याची नैसर्गिक चमक चांगला आहे. याला टिकाऊपणा सुद्धा जो आहे, याचा टिकाऊपणा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि याचा अजून एक वैशिष्ट्य आहे जे खूप इम्पॉर्टन्स आहे आपल्यासाठी, तर ते म्हणजे नैसर्गिक सोनेरी कलर आहे याला, म्हणून याला गोल्डन सिल्क सुद्धा म्हणतात. नैसर्गिक सोनेरी सोनेरी रंग याला प्राप्त भेटलेला आहे, नैसर्गिक सोनेरी रंग या मुंगा सिल्कला भेटलेला आहे, त्याच्यामुळे हे युनिक आहे. आणि अजून जर डिटेल गेले अजून जर डिटेल गेले तर तुम्हाला बघा बघा एवढं डिटेल तुम्हाला कुठंच नाही यार. तुम्ही पुस्तकं वाचा कोणतेही, आता तुम्ही जे नाव नाही घेऊ शकत मी ऑनलाईन प्लॅटफॉर्म, पण तुम्ही जे पुस्तक वाचत आहात ना त्याच्यात काढून दाखवा रेशमचा आहे का, नाही आहे कोणत्याच पुस्तकात नाही. तुम्ही मराठीत वाचा, इंग्लिशमधलं वाचा, नाही आहे. तुम्हाला ह्या असे मी काही आपल्या याच्यात व्हिडिओ टाकणार आहेत ना अजून बिन पुढच्या बॅचमध्ये, जे कुठंच भेटणार नाहीये ते आपल्या बॅचमध्ये भे आपण देणार आहोत. अजून याचं वैशिष्ट्य काय सांगितलं मित्रांनो तुम्हाला की मुगा सिल्कला जी I tag केव्हा भेटला, तर ह्यो भेटला दोन हजार सातला. आता किती डिटेल जायचं आहे मुगा सिल्कबद्दल तुम्हाला आता एवढं माहिती झालेलं आहे. तुम्ही कोणतेही प्रश्न आले तर तुम्हाला असं नाही की आपला शंभर टक्के पाहिजेत, जो काय तुमचा सत्तर साठ सत्तर टक्के अभ्यास असतो तो परफेक्ट असला ना तुम्ही त्याच्यावरून ऑप्शन तो बाजूला काढू शकता, एवढं आहे. बघा मुगा सिल्क सत्त्याण्णव टक्के आसाममध्ये याचं प्रोडक्शन्स होते.
ही कोणती किडी आहे? त्या किडीचं सायंटिफिक नाव अँथेरिया ॲसॅमीज. ॲसॅमीज म्हणजे आसाम आणि मुगा रेशीम, मुगा सिल्क, मुगा रेशीम आसाम आणि अँथेरिया आसामीज हे त्याचं नाव आहे. नैसर्गिक सोनेरी रंग भेटतो म्हणून याला गोल्डन सिल्क सुद्धा म्हणतात. झाला ना प्रश्न तयार, आलं लक्षात. मुगा रेशीमला जी I tag केव्हा भेटला असा जर खूप डीपमध्ये त्यांनी प्रश्न विचारला तर उत्तर काय मित्रांनो? मित्रांनो उत्तर आहे दोन हजार सात. आलं एका लक्षात? हे असं डिटेल आपण घेतलंय. आता हे झालं याच्याबद्दल. तर बनारसी, आता बनारसी सिल्क म्हटल्यावर तुम्हाला आठवते उत्तर प्रदेश म्हणजे आसामचा आणि बनारस, बनारसी म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल करू शकले असते तुम्ही, कारण बनारसी जे रेशीम आहे तर ते उत्तर प्रदेशातील वाराणसी इथं हे याचं प्रोडक्शन्स होते. तिसरा ऑप्शन आहे काजीवरम सिल्क, याला आता काजीवरम म्हणतात. आता हे जे काही काजीवरम किंवा काचीपुरम लक्षात घ्या, दुसरा वर्ड सुद्धा लक्षात घ्या, याला काचीपुरम सुद्धा म्हणतात, कांचीपुरम सुद्धा म्हणतात, याला कांचीपुरम म्हणतात असं सुद्धा म्हणतात. तर हे कांचीपुरम आणि काजीवरम हे कुठे आहे? हे ठिकाण आहे तामिळनाडूमध्ये, म्हणून हे सिल्क कुठून आलं? तामिळनाडूमधून येईल. त्याच्यानंतर टसर, तर टसर हे सगळीकडे घेतात, आलं लक्षात. टसर पूर्ण आपल्या भारतामध्ये पूर्ण बऱ्याचशा राज्यामध्ये घेतात, आसाम वगैरे सोडून. आणि चंदेरी, तर चंदेरी ही एम पी मधली, मध्य प्रदेशमधली. बघा आता तुम्हाला जर असे ऑप्शन्स जर डिस्कस होत असतील तर कशाला तुम्ही एक दोनदा व्हिडिओ पाहिला ते सगळं तुमच्या डोक्यात ऑटोमॅटिक जाईल मित्रांनो. कशाला हाच तुम्हाला वाटत असेल मी ही बॅच घेतली, दुसऱ्या एकाच सराची बॅच घेतली, बॅच घेण्याशी मतलब नाही आहे, रिझल्टशी मतलब आहे. तुम्ही कोणाची बॅच घेतली हे महत्त्वाचं नाही. हा फायनल लिस्टमध्ये जर ना नाव नसेल ना तर काही अर्थ नाही आहे. आलं लक्षात. आणि पुन्हा पुन्हा आता दोन हजार तेवीस चोवीसलाच ह्या जागा भरल्या, पुन्हा आता एक कृषी विद्यापीठ असेल का तुमची कृषी सेवक असू द्या, ह्या एकदा भरल्या आहेत ना आता, आता नाही पुढं पुढं चार पाच पाच वर्ष काहीच नाही आहे पुढचं सांगायला लागलो मी तुम्हाला. आलं लक्षात. तुम्ही याची बॅच घेतली त्याचे ते लक्षात नाही, माझा रिझल्ट आला पाहिजे, मग मला कोणाची बॅच असो, आलं लक्षात. म्हणून काय करत आहे मी की मुलांना तुम्हाला नुसत्या टेस्ट सिरीज टाकल्या असत्या, टाईप करून आणि दिल्या असत्या सोडून, नाही केलंय मी हे, कारण मला रिझल्ट हवे आहेत, माझ्या बॅचच्या सगळ्या स्टुडंटचे रिझल्ट हवे आहेत, त्याच्यामुळे एवढं डिस्कस करत आहे. म्हणजे मी तुम्हाला सगळेच विषय शिकवत आहे, आलं लक्षात. तुम्हाला सगळेच विषय मी टच करत आहे, सगळ्याच विषयांना मी शिकवत आहे, तुम्हाला घेत आहे इथं. सोपं नाही मित्रांनो, याला खूप मेहनत लागत आहे आणि तुम्हाला फी जी ठेवली आहे ना खूप मोठी फी नाही येते, आलं लक्षात. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न आहे आता बघा ही सोळा जानेवारीची दुसरी शिफ्ट झालेली आहे, त्याच्यासाठीचा प्रश्न आहे बघा. तर त्याच्यात विचारला होता which which is the domes domesticated species of mulberry silkworm, म्हणजे कोणती पाळीव तुती ही रेशीम कीटक प्रजाती आहे, आलं लक्षात. कोणती पाळीव तुती रेशीमसाठी प्रजाती आहे, तर याचं उत्तर दिलेलं, यांनी आन्सर दिलेलं होतं अँथेरिया मायलिटा, त्याच्यानंतर दिलेलं होतं अँथे अँथेरिया ॲसॅमिज, त्याच्यानंतर दिलं बॉम्बॅक्स मोरी, त्याच्यानंतर दिलं सॅमिनिया सिंथिया रेसिनी, त्याच्यानंतर दिलं फायलोसामिया रेसिनी. आता मी बघा याच्या आधीचा प्रश्न डिस्कस केला होता आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आठवा इथं आता जो काही मुगा सिल्क वर्म होता का नाही, आता तुती रेशीम कीटक कोणती पाळीव प्रजाती असं त्यांनी विचारलं होतं. आता काही ज्या प्रजाती बघा, ह्या ज्या काही चार प्रजाती येतात मुख्यतः, तर या चार प्रजातीमध्ये काही ज्या प्रजाती येतात ह्या झाडावर राहतात, त्याला पाळल्या जात नाही, ते नॅचरली तयार करतात. पण काही ज्या प्रजाती येतात याच्यातली, तर तीच विचारली त्यांनी, ती प्रजात आपण पाळतो म्हणजे तुती लावतो आणि तुती लावून त्याच्यावर किडे ते टाकतो, ते पाला खातात, आलं लक्षात, आणि त्याच्यातून ते काय करतात, सिल्कवर्म तयार करतात, आलं लक्षात. मग यांनी पाळीव विचारली आहे, तर पाळीव हे आपलं अँथेरिया ॲसेमीज, आलं लक्षात. आता अँथेरिया ॲसेमीज हे रेशीम कीटक मुख्यतः प्रजाती आपल्याला पाळीव म्हणून हे केल्या जाते. आता बघा याच्यात बघा मलबेरी जे आहे तर मलबेरी याच्यात इरी सिल्कवर्म असते, टसर सिल्कवर्म असते, मुगा सिल्कवर्म असते. याच्या चार प्रजाती तुम्हाला सांगितल्या आहेत आपण. समजा एक मलबेरी ज्या असते, मलबेरी, दुसरा आहे तुमचा इरी सिल्कवर्म, इरी सिल्कवर्म, तिसरा आहे टसर, टसर आणि चौथा आहे मुगा सिल्क, आणि चौथा आहे मुगा, चौथा कोणता आहे मुगा सिल्कवर्म, आलं लक्षात. तर अशा ह्या चार प्रजाती आहेत. आता नेक्स्ट प्रश्न विचारलेला होता, which of the following is a fungal disease of the silkworm. आता हा जो विचारलेला प्रश्न आहे fungal disease of the silkworm, which of the following is the fungal disease of the silkworm, याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला नक्की लाईक वगैरे करा, कारण मी याच्यासाठी म्हणत आहे की कमेंटमध्ये टाका की ऑलरेडी मी हा तुम्हाला डिस्कस केलेला आहे. तर त्यांना उत्तर दिलं, म्हणजे ऑप्शन दिलं ग्लॅसरी, दुसरं फ्लॅशरी, तिसरं मस्करडाईन, चौथं पेबेरिन आणि पाचवा विल्ट, आलं लक्षात. तर ह्यो तर नाही आपल्याला माहिती आहे पेबरिन कशामुळे होतो, आत्ता सांगितलं मी तुम्हाला. तर पेबरिन होतो हा प्रोटोझोआमुळं, पेबरिन हा प्रोटोझोआमुळं होते. त्याच्यानंतर जो रोग दिलेला आहे बघा, फ्लॅशरी कशामुळे होतोय, फ्लॅशरी हा दिलेला आहे बॅक्टेरिया किंवा व्हायरस, जीवाणू, बॅक्टेरिया किंवा व्हायरस, व्हायरस म्हणजे विषाणू, आलं लक्षात, हे शब्द लक्षात घ्यायचा, त्याच्यामुळे होते. त्याच्यानंतर ग्रासेरी कशामुळे होते, विषाणूमुळं, विषाणूमुळे होते. आणि मस्करडाईन जे होते तर तो बुरशीमुळे होते. म्हणजे हा झाला तुम्हाला पहिली जी पीपीटी घेतली होती मी त्याच्यात तुम्हाला ते रोग सांगितले होते, म्हणजे त्या याच्यावरून तुम्हाला एक समजलं असेल की इथं जर मी तुम्हाला ते एक्सप्लेनेशन घेतलं तर याचा कसा फायदा होतो, आलं लक्षात. तर हे बघा तुम्हाला डायरेक्ट याचा आन्सर आला असता, मला डिस्कस सुद्धा करायचं काम पडलं नसतं. आता जर तुम्हाला थोडं जर आपण इथं बघितलं कोणता डिसीज सांगितलं आहे आपण, मस्करडाईन आलं लक्षात. मस्करडाईन जो हा मस्करडाईन हा जो रोग सांगितला, थोडा याच्या इथं डिटेल घेतो. हा बुरशीमुळे होणारा रोग आहे आहे आणि ह्यो बुरशी कोणती येते तर बीबी, बीबी म्हणजे कोणती रे आपलं ब्युव्हेरिया बॅसियाना, ब्युव्हेरिया बॅसियाना या बुरशीमुळे हा रोग होतो. आणि याला पांढरा मस्करडाईन म्हणतात, त्याला पांढरा मस्करडाईन सुद्धा म्हणतात, जो पावसाळी आणि हिवाळी हंगामात होतो. बघा पाऊस सॉरी हिवाळी आणि पावसाळी म्हणजे सध्या पावसाळा चालू आहे या हंगामात होतो, या दोन हंगामात हा रोग होतो. आलं लक्षात. आणि ह्यो कशामुळे होते, याची जर ह्युमिडिटी खूप जास्त वाढली, आर्द्रता, आता आर्द्रता किती सांगितली होती मी तिकडं पासष्ट ते सत्तर, तर ही जी काही आर्द्रता आहे ही खूप जास्त वाढली तर हा रोग येतो. म्हणजे कोणते रोग शेतकऱ्यांना खूप गरजेचं असते हे माहिती, की जर आर्द्रता वाढली आणि पावसाळा आहे तर मग पावसाळ्यात आपण जी बॅच घेत आहोत आता याची रेशीमची, तर याच्यात कोणकोणते रोग होऊ शकतात आणि त्याचा आपल्याला कंट्रोल कसं करायचं. तर मस्करडाईन हा रोग आहे, तर हा आर्द्रता खूप झाल्यामुळं येतो. बुरशी किड्यांच्या त्वचेद्वारे संसर्ग होते, काळे तेलकट ठिपके त्याच्यावर लागतात. आणि याच्यात बॅसियाना सॉरी ब्युव्हेरिया बॅसियाना दुसरा एक अजून ऑर्गॅनिझम आहे ॲस्परजिलिस स्पीसीज. कोणता आहे दुसरा? ॲस्परजिलस स्पीसीज, ॲस्परजिलस ॲस्परजिलस आहे, हे सुद्धा याच्यामुळे सुद्धा हे होते. दोन याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे की बघा, नेक्स्ट प्रश्न विचारलेला आहे त्यांनी की बा शिफ्ट थर्डमधले हा की मुगा रेशीम कीड कोणत्या वनस्पतीवर उपजीविका करते? मुगा रेशीम कीड कोणत्या वनस्पतीवर उपजीविका करते? ऑप्शन आहे साल, सोम, मलबेरी, अर्जुन आणि बेर. आलं लक्षात. तर मुगा रेशीम जे आहे तर ते सोम या झाडावर काय करते? उपजीविका करते. सोम अँड सोलू, सोम अँड सोलू हे दोन येतं, इथं एकच दिलेला होता पण हे दोन लक्षात घ्या. सोम अँड सोलू, सोम अँड सोलू याच्यावर काय करते मुंगा, जे काही मुगा सिल्वर कम हे ते तो कोणत्या झाडावर करते? तर या सोम अँड सोलू या दोन झाडावर. त्याच्यानंतर टसर जे असते तर अर्जुन जे टसर असते, टसर आलं लक्षात, टसर रेशीम जे असतात आलं लक्षात, टसर जे सिल्कवर्म असते तर ही कोणत्या झाडावर करते टसर सिल्कवर्म? तर ही करते तुमच्या अर्जुन, लक्षात घ्या अर्जुन एक असन, अर्जुन असन आणि साल, आणि साल, अर्जुन असन आणि साल याच्यावर टसर हे करते. इरी सिल्कवर्म जे असते याच्यात दिलेलं नाही आहे पण लक्षात घ्या, इरी कॅस्टर, इरी सिल्कवर्म जे असते इरी, इरी सिल्कवर्म हे कॅस्टरवर करते म्हणजे एरंड आपलं म्हणून, आलं लक्षात. आणि मलबेरी मोरस अल्बा, मलबेरी जे असते ते आपली मोरस अल्बा, मलबेरी तुती, हे तुतीवर कोणतं करते तर ते बॉम्बॅक्स मोरी जे असते ते तुतीवर करते, बॉम्बॅक्स मोरी हे तुतीवर करते, बॉम्बॅक्स मोरी हे तुतीवर करते. तर हे त्याचे वेगवेगळे उपजीविका करण्याचे झाडे आहेत ज्याच्यावर प्रश्न टेस्ट सिरीजमध्ये टाकले. आपल्या प्रत्येक टेस्ट सिरीजमध्ये मिनिमम तीन चार तीन चार प्रश्न मी टाकत आहे वेगवेगळे. ओके, नेक्स्ट हा झालेला आहे प्रश्न. त्याच्यानंतर याच्याशी करंट करंटचे काही प्रश्न मलबेरी सिल्कवॉर्मवर विचारलेला आहे किंवा मलबेरी सिल्क जे आहे तर त्याच्यात मेजर प्रोड्युसिंग स्टेट कोणतं आहे, हे मी आता करंटचे क्वेश्चन्स घेतो याच्यावर, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी करंटचे सुद्धा प्रश्न घेईन. तर बघा मलबेरी सिल्क सगळ्यात जास्त प्रोड्यूस केल्या जाते ते पहिलं राज्य आहे कर्नाटका. पहिले तीनच राज्य लक्षात ठेवा मित्रांनो, खूप जास्त स्टडी नाही करायचा. कर्नाटका, दुसरं आंध्र प्रदेश आणि तिसरं तामिळनाडू. कोणतं? मलबेरी सिल्कवॉर्म. मलबेरी जे असते तर हे सगळ्यात जास्त कोणत्या राज्यामध्ये प्रोड्यूस होते? मलबेरी कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. नंतर टसर, टसर सिल्कवॉर्मचं सगळ्यात जास्त प्रोडक्शन कोणत्या राज्यामध्ये होते हा प्रश्न विचारलेला आहे, हा ऑलरेडी विचारला आहे. झारखंड एक नंबर, छत्तीसगड दोन नंबर, ओडिसा तीन नंबर. लिहून घ्या हे, आता हे मराठीत लिहायची गरज नाही, असं झारखंड तुम्हाला डिप्लोमाला स्टुडंटलाही समजते. ओके, झारखंड टसर कोणता, टसर उत्पादनात प्रथम राज्य कोणते तर ते झारखंड आहे, दुसरं छत्तीसगड आहे, तिसरं ओडिसा आहे. तीनच लक्षात ठेवायचे, जास्त नाहीत. अलग लक्षात, झारखंड, छत्तीसगड, ओडिसा. त्याच्यानंतर हे इरी, इरी सिल्कवॉर्म कोणतं राज्य फर्स्ट आहे? आसाम, मेघालय, नागालँड. इरीसाठी कोणतं आहे? आसाम, मेघालय, नागालँड. त्याच्यानंतर मुगा, मुगा सिल्कवॉर्म कुठं जाते? आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश. पहिले तीनच लक्षात घ्या. बघा इरी सिल्कवॉर्ममध्ये आसाम, मेघालय, नागालँड आणि मुगा सिल्कवॉर्ममध्ये आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश. अलग लक्षात. हे आपल्या बॅचमधल्या स्टुडंटला हे व्हिडिओ अपलोड होणार आहेत, बाकीचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहेत. टोटल सिल्कवॉर्म जर विचारलं, अलग लक्षात, म्हणजे की बा सगळ्यात जास्त सिल्कवॉर्म, आता इथं आपण कोणता प्रकार नाही विचारत आहे, सगळ्यात जास्त सिल्कवॉर्म कोणत्या राज्यामध्ये प्रोड्यूस केला जाते तर त्याचं उत्तर राहील कर्नाटका, दोन नंबर आंध्र प्रदेश, तीन नंबर आसाम. आणि जगामध्ये जर कोणता देश असेल तर तो लिहून घ्या चायना, चीन हा देश आहे. आणि ॲक्च्युअली या हा प्रश्न मी आपल्या आत्ता जी सहावी टेस्ट येणार आहे त्याच्यात टाकलेला आहे. चीन सगळ्यात जास्त जगामध्ये प्रोड्यूस करते आणि आपल्या राज्यामध्ये जर आपण विचारलं तर कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि आसाम. आता हे वन लायनर प्रश्न येतं जे की खूप इम्पॉर्टन्स येतं, जे मी आपल्या बॅचच्या स्टुडंटसाठी हे व्हिडिओ अपलोड करणार आहे. वन लायनरचा सुद्धा हे बघा, वन लायनर तुमच्यासाठी तयार केलेले आहे. तर मी तुम्हाला एवढे वन लायनर आणि हे केले ना तुमचे प्रश्न जाणार नाहीत याची शाश्वती देतो. चांगला अभ्यास करा, या गोष्टी तुम्हाला नाही तर एका जागेवर बऱ्याचशा ठिकाणून आपण हे एकत्रित केलेलं आहे आणि अशीच मेहनत मी तुमच्यासाठी घेईल. सगळ्यांचे मला रिझल्ट पाहिजे ते मी ऑफर दिलेली आहे रक्षाबंधनची, उद्यापासून ऑफर आहे पंधरा सोळा ऑगस्टपर्यंत आहे. फक्त तीनशे पंधरा रुपयाला तो कोर्स तुम्हाला पडेल, प्लॅटफॉर्म चार्जेस त्याचे वगळता, तसा आपण तीनशे पंच्याहत्तरपर्यंत तो कोर्स जात आहे. तर ती ऑफरचा फायदा घ्या. मी बॅच लावली सर कंप्लीट होईल नाही, तुम्हाला जिथून नॉलेज भेटेल. आणि हे शेवटचा चान्स समजा, शेवटचा, याच्यानंतर एक्झाम द्यायची नाही आपल्याला, काहीच नाही आहे, शेवटचा चान्स आहे. कृषी विद्यापीठासाठी शंभर टक्के कामात येणार आहे आणि तुमचे कृषी सेवकसाठी कामात येणार आहे. तर आज आपण इथं थांबू. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे याला जॉईन करा. ओके.